नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मी ऋषभ नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत करतो. आज आपण टाउन हॉल थर्टीनवर हॅमर जॅमसाठी बेस्ट ट्रिक्स अँड टिप्स बघणार आहेत, तर चला सुरू करूया. बघा, मेनली तर मी हे सांगू शकतो की तुम्ही मेडल्स, वॉर मेडल्स वगैरे कलेक्ट केले असणार. बघा, माझ्याजवळ सोळाशे आहेत. यात हे तीस तीसचे बिल्डर म्हणजे मी जमा मी जवळपास पन्नास बिल्डर पोर्शन वगैरे घेऊ शकतो. ठीक आहे, याने माझा बेस एकदम खतरनाक. पन्नास म्हणजे जवळपास विचार करा ना, पन्नास घंटे पन्नास घंटे नॉनस्टॉप चालू शकते विषय. पण तुम्ही नॉनस्टॉप यूज करू नका. नॉनस्टॉप जर यूज करणार तर तुम्ही तेवढा अटॅक करू शकणार नाही, कलेक्शन करू शकणार नाही, गोल्ड वगैरे कलेक्ट नाही करू शकणार. नॉनस्टॉप नका यूज करू, दोन तीन लावा आणि सोडून द्या, बस असं करा. आणि हो, अजून त्यात कलेक्ट करा. बघा तुम्ही रेड मेडल्स पण असणार तुमच्या, माझ्याजवळ सध्या नाही आहेत, रेड चालू आहे, तर तुम्ही रेड कलेक्ट करून यात रिसर्च पोर्शन घेणार. रिसर्च पोर्शनमध्ये दोनशे दोनशे म्हणजे जवळपास मी दोन रिसर्च पोर्शन घेऊ शकणार. ठीक आहे, अजून हे बघा, इथे एक इव्हेंट चालू आहे, बिल्डर पोर्शन मिळत आहे ह्याच्यात दोन. ह्याचा व्हिडिओ काढलेला आहे, तो तुम्ही नक्की बघा. दोन रिस याच्यात भेटणार. अजून क्लॅन गेम इव्हेंट होता बघा, त्या क्लॅन गेम इव्हेंटमध्ये पण दोन रिसर्च पोर्शन, एक रिसर्च पोर्शन आणि दोन बिल्डर पोर्शन मिळत होते. ते पण तुम्ही कलेक्ट केलेच असणार, मी ते सांगितलं होतं. आणि बिल्ड अजून हे बघा, तुम्हाला एक अजून प्रो टिप देतो. हे जे आहे ना, हे बघा, जे आर्चर टावर आता अपग्रेडवर टाकणार मी, तर टाकल्यानंतर बघा एक दिवस सहा घंटे दाखवायला, याचा अर्थ हे जवळपास सोळा घंटेवर अपग्रेड होणार. सोळा घंटे लागणार, एक दिवस लागणार नाही, फक्त सोळा सोळा घंटे लागणार. आणि तेही हाफ ऑफ कॉस्ट, म्हणजे किती बावीस लाख आहेत ना, बावीस लाखच्या जागी मला लागणार अकरा लाख. अकरा लाख म्हणजे किती एकदम खतरनाक. आणि तेही एका दिवसाच्या आत अपडेट होणार. आणि हेच नाही, हे सर्व गोष्टी अशाच अपग्रेड आहे. माझ्या वीस घंटे म्हणजे जवळपास मला दहा घंट्यात होणार. किती सिम्पल. आणि दोन हे बघा वीस लाख, तर हाफ हाफ ऑफ कॉस्ट यार. हॅमर जिम एवढं सोपं आहे. आणि एकदम यावेळेसचा जर असला तर एकदम टॉपवाला असणार, नाही तर एकदम वर्स्टवाला असणार हॅमर जिम. बघू आता नेमका कसा वाटतो. तुम्हाला काय वाटते नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्ही जर आत्तापर्यंत सबस्क्रायबर वाढवले असते तर यार लाईव्ह केला असता. पण हा रे हो, लाईव्ह सध्या वर्ल्ड चॅम्पियनशिप चालू आहे, ते पण बघू शकता.
ऑफिशियल हे बघा, या गेममधून पण तुम्ही जाऊ शकता. इथं पेज लोड होत नाही यार. इथे लोड झाल्यानंतर बघा इथे एक येते, त्यावर गेले ना की डायरेक्ट होते. आणि हो, तिथून प्रेडिक्शन करून तुम्ही हे पण मिळू शकता, ओर्स, स्टारी ओर्स वगैरे सर्व काही मिळू शकतं. माझ्याजवळ जर सध्या शायनी ग्लोई ओर तर नाही आहेत, शायनी आहेत, स्टारी पण आहेत, ग्लोई पाहिजे मला. ठीक आहे, अशारित्या तुम्ही बेस्ट. आणि हो, तुम्ही हिरोज अपग्रेड करायला विसरू नका. यात मेन म्हणजे हिरोज अपग्रेड करणं आहे. हिरोज पहिले अपग्रेड करा तुम्ही. हे दुसऱ्या गोष्टी कधीही करू शकता, पण हिरोज अपग्रेड करणं हे मुश्किल आहे, कारण की तुम्ही नेहमी वॉर्स, सी डब्ल्यू एल वगैरे खेळता, त्यामुळं तुमचं हिरोज अपग्रेड होत नाही. तर यावेळेस हिरोज अपग्रेड करा, लक्षात ठेवा हिरोज अपग्रेड करणं. आणि बिल्डर्स रिकामे ठेवा. मी टाउन हॉल टाकलेला आहे सध्या फोर्टीनसाठी, तर ते पण बघू काय होते, त्यावर पण फुल डिटेल व्हिडिओ काढूच आपण. भरपूर काही इव्हेंट्स येणार आहेत. आणि हो, हे अजून एक येणार यात हिरोज वगैरे स्किन, ते पण तुम्ही स्किनचा व्हिडिओ बघितला नसेल तो पण बघा, ते पण शेअर केला मी कोणत्या स्किन येणार आहेत. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मराठा क्लॅशेसला. आजच्या पुरतं एवढाच, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.